नमस्कार. ladki bahin yojana आणि ह्या योजनेमधील ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता व तसेच सप्टेंबर महिन्यातील पंधरावा हप्ता असे दोन्ही हप्ते मिळून तीन हजार रुपये एकत्र मिळतील का, अशी लाखो लाडक्या बहिणींच्या मनामध्ये खूप मोठी शंका निर्माण झालेली आहे. तशी शंका म्हणता येणार नाही, कारण समाज माध्यमांमध्ये अशा प्रकारे पण दाखवत आहे की ऑगस्ट महिन्याचा चौदावा आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतील असं देखील सांगितलं जात आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की कारण सरकारकडून आपल्याला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ताच आपल्या खात्यामध्ये अजून देखील जमा झालेला नाही आणि ऑगस्ट महिना संपायला केवळ अवघे दोन दिवस बाकी आहेत. तरीही समाज माध्यमांमध्ये असं सांगितल्यामुळं असंख्य अशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये खूप मोठी शंका निर्माण झालेली आहे. लाडक्या बहिणींना अपेक्षा होती की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता गणेश उत्सवापर्यंत त्यांना मिळेल, पण सरकारकडून ती अपेक्षा मात्र त्यांची पूर्ण झालेली नाही. तसेच आता लाडक्या बहिणींमध्ये खूप मोठी अपेक्षा निर्माण झालेली आहे की एक सप्टेंबरला गौरी पूजन असल्यामुळं गौरी पूजनाच्या दिवशी तरी असंख्य अशा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होईल, पण सरकारकडून ऑगस्ट महिन्याचा एकही जी आर प्रसिद्ध झालेला नाही. नमस्कार, मी Chandrakant.B.Hundekar आणि आपण पाहतात मराठी नवीन योजना हे यूट्यूब चॅनल. आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून एक संकल्प केलेला आहे की अचूक माहिती आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचणं हेच आपलं ध्येय आहे. तरी मी आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला फक्त ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळू द्या, मग त्याच्यानंतर आपण सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याची अपेक्षा सरकारकडून करूया. कारण जुलै महिन्याचा हप्ता आपल्याला ऑगस्टमध्ये मिळाला आणि ऑगस्ट महिना आता संपत आलेला असला तरीही सरकारकडून अजून कोणतीही अद्ययावत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळं माझी लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की आपण ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपल्या खात्यामध्ये येऊ द्या, मग त्याच्यानंतर आपण सप्टेंबर महिन्याबद्दल आपण बोलूया. आणि ज्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे त्यांना नक्कीच आणि शंभर टक्के ऑगस्ट महिन्याचा देखील हप्ता मिळणार आहे. ज्या सव्वीस लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्यांची आता पडताळणी सुरू आहे आणि ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर आपल्या गाव पातळीवरून ही यादी जिल्ह्यापर्यंत पोहोचणार आहे आणि एकदा जिल्ह्यामधून पात्र आणि अपात्र महिला ठरतील आणि त्याच्यानंतर जिल्ह्याकडून ही माहिती राज्य सरकारकडे जाणार आहे आणि जेव्हा राज्य सरकारकडे ही यादी जाईल तेव्हाच आपल्याला हप्ते मिळायला सुरुवात होईल. लाडक्या बहिणींनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका, कारण आपण कमी शब्दात आणि अचूक माहिती ह्या यूट्यूब चॅनलवरती द्यायला सुरुवात केलेलो आहोत. तुर्तास भेटूयात पुढील अशाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.